नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. नेहमी आपण पोह्यापासून कांदे पोहेच बनवतो, पण आज आपण पोहे, 2 बटाटे, त्याचबरोबर तीळ वापरून रेसिपी करणार आहोत. ही नेमकी रेसिपी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये घेतलेले आहेत 1 कप इतके पोहे. पोहे छान चाळून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये जे छोटे छोटे तुकडे आणि खराब कचरा असतो ना, तो निघून जातो. आता पोह्यामध्ये आपल्याला साधारण 2 वेळा 1 कप भरून 1 कप भरून इतकं पाणी घालून पोहे छान धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून झाले की वरून बघा असाच थोडंसं आपल्याला शिंतोडा मारायचा आहे, म्हणजे पोह्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून पोहे छान मऊसूत भिजले जातील म्हणून. आता आपण हे बाजूला ठेवूयात एक 10 मिनिटासाठी, म्हणजे पोहे छान प्रकारे भिजले जातात. पर्यंत का नाही आपण पटकन एक छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 इतक्या लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमच जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घातले. पाणी न घालता का ना हे भरड असं आपण वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ऑलरेडी अगोदरचा ठेचा असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता बटाटे बघा उकडून ह्याच्यावरची सालं काढून घेतलेले आहेत. मात्र अगोदरच पूर्वतयारी करून घेतले बरे का, म्हणजे बटाटा उकडून सालं काढूसपर्यंत का नाही वेळ झाला असता, म्हणून अगोदरच उकडून थंड झाल्यानंतर मग सालं काढून घेतलेत. आता एक मोठं भांडं घेऊयात आणि आपली जी उकडलेली बटाटे आहेत ना ती आपण बारीक खिसणीने खिसून घेणार आहोत. तुम्ही अगदी मॅशरने मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण खिसणीने खिसल्यामुळे कसा एकसारखा बटाटा खिसला जातो, जे बटाट्याचा एकसुद्धा तुकडा मोठा राहत नाही. पहिला बटाटा खिसून झाला, पुन्हा हा दुसरा बटाटा, दोन्ही बटाटे छान प्रकारे किसून झालेले आहेत. बघा हे जे पोहे आहेत ना ते आपण छान अगोदरच 2 पाण्यातनं धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. बघा अगदी छान प्रकारे भिजलेले आहेत, मऊसूत असे पोहे झाले. बघा आता हे भिजलेले पोहे ना ह्या खिसलेल्या बटाट्याच्या वरती घालून घ्यायचे आहेत आणि दोन्हीचा छान एकजीव व्हायला हवा ना म्हणून आपण हातानेच असं कुस्करून घेणार आहोत बरं का. म्हणजे जे पोहेचे असे मोठे मोठे तुकडे असतात ना ते छान प्रकारे मॅश व्हायला हवेत आणि बटाट्यामध्ये ना पोहा मिसळायला हवा म्हणून आपल्याला हे हातानेच असं मिसळून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ कसं मळतो कणिक, तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं दोन्हीचा छान प्रकारे एकजीव होतो. बघा आता आपण बाकी काही ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. ह्याला छान प्रकारे बाइंडिंग आकार यावा ह्याच्यासाठी साधारण 5 ते 6 चमचे ना इतकं ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं. तुम्ही ह्याच्याऐवजी रवा वापरलात ना तरीसुद्धा चालेल किंवा कॉर्नफ्लॉवर वापरला तरीसुद्धा चालेल, पण आपल्या घरामध्ये शक्यतो करून तांदळाचं पीठ असतंच, त्याच्यामुळे इथे मी तांदळाचं पीठ वापरलं. आणि जे आता आपण केलेलं वाटण होतं किंवा तो जो आपण केलेला ठेचा होता तो संपूर्ण घातलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात पाव चमच इतकी हळद, चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, भरपूर अशी स्वच्छ धुवून बारीक चिरली कोथिंबीर घालणार आहोत आणि अर्धा चमच इतकी धना पावडर घालून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्हाला आणखीन कुठल्या ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या असतील ना घालू शकता, जसं की बारीक चिरून पालक घालू शकता, बारीक चिरून मेथी घालू शकता, शिवाय खिसून गाजर घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, कांदा घालू शकता. आज इथं ना एकदम साध्या म्हणजे पोहे आणि बटाटे वापरून मी ह्याचे टिक्की एकदम कुरकुरीत क्रिस्पी करणार आहे.
बघा छान असं मळून मळून आपण घेणार आहोत. आपल्याला ना ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपण जो बटाटा वापरला तो उकडलेला वापरल्यामुळे ना त्याचा ओलसरपणा आहेच. शिवाय पोहे हे आपण छान मऊसूद भिजवलेले आहे, आपल्याला वरून ना पाणी वापरण्याची गरज पडत नाही. तुम्हाला जर हा गोळा इथं झालेला दिसतच असेल, जर हा जरा जास्तच तुम्हाला सैलसर वाटला तर थोडंसं आणखीन तांदळाचं पीठ घातला तरीसुद्धा चालेल, पण इथं जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. छान जसं आपण पीठ गव्हाची कणिक मिळतो का नाही अगदी तसं मळून घेतलेलं आहे बरं का. आता इथं थोडेसे तीळ घेतलेत ते बाजूला ठेवूयात, कुठे वापरायचे ते तुम्हाला सांगतेच. आता याच्या छान छोटे छोटे अशा आपण टिक्की करून घेणार आहोत किंवा कटलेट म्हणू शकता. इथं मी चपटेच करून घेत आहे बघा छोटे छोटे. तुम्हाला हवं तर तुम्ही बघा सिलेंडरचा आकार देऊ शकता, शिवाय चौकोनी आकार देऊ शकता किंवा लांबट आयत आकार असतो का नाही तसा आकार दिला तरीसुद्धा चालेल, किंवा गोल गोल आकार ठेवला तरीसुद्धा चालेल. शिवाय अगदी लांबट आपले बटाट्याचे स्टिक कसे असतात तसे स्टिक करून तळून घेतलात तरीसुद्धा छान कुरकुरीत होतात. बघा दोन छान इथं टिक्की करून घेतलेले आहेत. बघा एकसारखे करून घेतलेले आहेत आणि असे छोटे आणि पातळ थापून घ्यायचे बरं का हातावरती, म्हणजे कसे ते भाजायला वेळ लागत नाहीत. तुम्ही म्हणाल एवढ्या पिठाचे एवढेच कसे झाले, तर नाही, आणखीन थोडंसं पीठ उरलेलं आहे ते मी असं डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. ज्यावेळेस मुलांना चटपटीत भूक लागेल ना त्यावेळेस ना मी गरमागरम अशी टिक्की करून देणार आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठलाही कांदा किंवा फ्लेवर न वापरल्यामुळे ना ह्या पिठाचा बिलकुलसुद्धा वास येत नाही. म्हणजे तुम्हाला हवेत त्यावेळेस तुम्ही हे फ्राय करून घेऊ शकता. मुलांची जर सकाळची शाळा असेल तर तुम्ही संध्याकाळी ही पूर्वतयारी करून घेऊ शकता, म्हणजे सकाळी कसे फक्त फ्राय करून तुम्हाला द्यायचे आहेत.
बघा तीळ जे घेतले ते तुम्हाला सांगितलं होतं पुढे कुठे वापरायचे ते तुम्हाला सांगते. जे आपण टिक्की केले का नाही ते छान प्रकारे ह्या तिळामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजेच की घोळून घ्यायचे आहेत आणि हाताने असं आपण दाबून घेणार आहोत. म्हणजेच की हे तीळ आहेत ना ह्या कटलेला छान प्रकारे लागले जातील. म्हणजेच की असे दाबून घेतल्यामुळे ना ह्या टिक्कीला हे तीळ जे आहेत ना ते चिकटले जातील, ते निघणार नाहीत. आपण तेलामध्ये हे शालो फ्राय करून घेणार आहोत.
आता इथं तर हे मी तिळामध्ये असे बुडवून घोळून घेत आहे बघा, पण बरेच जणांना तीळ आवडतसुद्धा नसेल, मग त्यांच्यासाठी काय माहिती आहे का, बारीक रवा घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्ही घोळून रवा असा लावून घेतला तरीसुद्धा चालेल. शिवाय आपल्याकडे शेवया असतात बघा, शेवयाचा चुरा करायचा आणि त्याच्यामध्ये ही टिक्की घोळून घेऊ शकता. शिवाय काहीच न लावता जरी फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल, काहीच फरक पडत नाही. आता बघा छान प्रकारे सर्व टिक्कींना असे तीळ लावून झालेले आहेत. आता वाव, बघूनच तुम्हाला समजत असेल ते खायला तर किती भारी लागणार आहे तो. अजून तर आपण हे फ्राय करून घेतले नाही. फ्राय केल्यानंतर तर बघा कसले भारी दिसतात. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा पॅनमध्ये ना 2 पळी इतकं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम आहे का नाही चेक करायचं. तेल जास्तीचं कडकडीत गरम ठेवायचं नाही, नाहीतर हे आपण जे कटलेट किंवा टिक्की जे आहेत तेलामध्ये टाकल्या टाकल्या ना लगेच रंग येईल, आतनं कच्चे राहतील, कुरकुरीत क्रिस्पी होणार नाहीत, नरम अशी होतील. टिक्कीला कसा हलका क्रिस्पीपणा असायला हवा, म्हणून गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम तो गॅस बारीक ठेवूनच आपल्याला ह्या टिक्की दोन्ही बाजूनी छान डार्क बदामी रंग आपण येऊसपर्यंत फ्राय करून घेणार आहोत.
आता इथं मी हे शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही अगदी आपण भजी कशी करून घेतो डीप फ्राय तसे तळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. शिवाय तुम्ही अजिबातच तेलकट किंवा ऑइली जर खात नसाल तर काय करायचं, तुम्ही एकदम कमी तेल सोडायचं आहे, साधारण अर्धी पळी इतकंच, आणि त्याच्यामध्ये हे फ्राय करून घेतलात तरीसुद्धा चालेल बरं का. पण हे जे टिक्के आहेत ना ते अजिबात तेलकट बनत नाहीत, तुम्हाला तर व्हिडिओच्या पुढे कळेलच. बघा एक बाजू छान अशी आपली फ्राय करून झाली की आता आपण हे पलटी करून घेऊयात आणि दुसरी बाजूसुद्धा छान प्रकारे अशी भाजून घेऊयात. हलका बदामी रंग आलेला आहे, पण आपल्याला आणखीन डार्क बदामी रंग येऊ द्यायचा आहे बरं का. बघा छान प्रकारे हे आपले फ्राय झाल्यानंतर किंवा हे आपले भाजून किंवा तळून झाल्यानंतर छान प्रकारे फुललेले आहेत बघा अगोदरपेक्षा. आणि हे पातळ केल्यामुळे ना हे फ्राय व्हायलासुद्धा वेळ लागत नाहीत, पटकन असा रंग येतो, बघू शकता इथे. गॅस मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत मध्यम टू लोच ठेवायचा आहे. लो गॅसवरतीच असे छान असे आपले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे छान क्रिस्पीपणा येतो. आता तुम्हाला पुढे मी ज्यावेळेस हे मोडून दाखवेल ना त्यावेळेस समजेलच. आता एक एक करून ना आपण असे टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जाईल, किंवा तुम्ही असे जाळीवरती काढून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. पहिल्यांदा बघा जेवढे मावतात तेवढे मी पॅनमध्ये सोडून फ्राय करून घेतले होते आणि जे दोन राहिलेले कटलेट होते ना ते सुद्धा पुन्हा तेलामध्ये ह्या सोडून सुद्धा ना छान प्रकारे फ्राय करून घेतले. आता ही टिक्की ना आपण बाजूला ठेवूयात जरा थंड होण्यासाठी. तोपर्यंत ह्या टिक्कीसोबत खाण्यासाठी ना आपण शेवची चटणी करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा एक छोटी वाटी इतकी जाडी जी गाठी बेसन शेव असते ना ती घेतली. त्याचबरोबर भरपूर अशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची, थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबाचा रस. लिंबाचा रस जर नसेल, लिंबू जर नसेल तर एक चमच दही वापरला तरीसुद्धा चालेल. गाठी शेवच असावी अशी काही नाही, जी पिवळी बारीक शेव असते किंवा फरसाण असला तरीसुद्धा चालेल. गाठी शेवमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे चटणीमध्ये थोडंसंच मीठ घालायचं बरं का. तिला चटणी मिक्सरला तशीच कोरडी फिरवून घेतली, नंतर थोडंसं पाणी घालून चटणी वाटून घेतली. ह्या चटणीला फोडणी वगैरे द्यावी लागत नाही. छान इथं आपली ही चटणी चटपटीत तयार झाली. आता ह्या कटलेटचा आवाज तर तुम्ही ऐकलाच, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते ते पुढे बघा. म्हणजे तुम्हाला ह्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी करावी असं काही नाही, तुम्ही सॉससोबत किंवा असे कोरडे जरी खाल्लात ना तरीसुद्धा भारी लागतात बरं का. आता बघा, वाव, बघूनच समजत असेल तुम्हाला किती खुसखुशीत झालेले आहेत, एकदम मस्त झाले. तुम्ही एकदा हे केलात ना तर पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही. नेहमी आपण पोह्यापासून बघा कांदे पोहेच करतो, मग तेच पोहे वापरून तुम्ही अशी टिक्की करू शकता. इथे बघा, आहा किती क्रिस्पी झालेले हो, तुम्हाला ह्याच्यावरनं अंदाज तर आलाच असेल. मग अशाच रेसिपी पाहिजेत ना, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, आणि हो तुम्हीसुद्धा करून नक्की मला कळवा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.